नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM kisan सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे आणि तो हप्ता या महिन्याच्या म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या 24 तारखेला सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि त्यासाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच Farmer id card असणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. जर मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा Farmer id card काढले नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे की जर तुमच्याकडे शेतकरी कार्ड नसेल, तुमचं शेतकरी कार्ड बनलं नसेल किंवा तुमचं शेतकरी कार्ड अजून अप्रूव्ह झालं नसेल तर तुम्हाला 19व्या हप्त्याचा लाभ मिळणार किंवा नाही. तर मित्रांनो विषय असा आहे की जे शेतकरी कार्ड आहे ते काढण्यासाठी भरपूर अशा गर्दी चालू आहे, वेबसाईट जाम आहे, सर्व ठिकाणी खूप जास्त रश आहे, त्यामुळे शेतकरी कार्ड काढण्यासाठी उशीर होत आहे. तर बऱ्याच जणांचा असा प्रश्न होता, शेतकरी कार्ड जर 24 तारखेपर्यंत म्हणजे जो 19वा हप्ता आहे तो ज्या दिवशी मिळणार आहे तोपर्यंत जर आमचं शेतकरी कार्ड तयार झालं नाही तर आम्हाला 19वा हप्ता मिळणार किंवा नाही. तर मित्रांनो बऱ्याच ठिकाणी गर्दी चालू आहे, CSC सेंटरवरती वेबसाईट जाम असल्यामुळे शेतकरी कार्ड लवकर तयार होत नाही, बऱ्याच जणांना खूप सारे प्रॉब्लेम येत आहेत, एररसुद्धा येत आहे. तर अशामध्ये 19वा हप्ता मिळणार किंवा नाही असा बरेच जण प्रश्न विचारत आहे. तर मित्रांनो याचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो आता असं होणार आहे की जर तुमचं शेतकरी कार्ड निघाला नाही, कारण की दिवस खूप कमी राहिले आहेत, कारण की 24 तारखेला म्हणजेच आता 20-22 दिवस राहिलेले आहेत, तर तुमचं जर शेतकरी कार्ड निघालं नाही तर तुम्हाला 19वा हप्ता मिळणार किंवा नाही. तर मित्रांनो या ठिकाणी दोन शक्यता असू शकतात. सरकार एखाद वेळेस जर तुम्हाला तुमचं शेतकरी कार्ड निघालं नाही तर तुम्हाला मुदत वाढवून देऊ शकतं, तुम्हाला मुदत देऊ शकतं आणि 19वा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा करता येऊ शकतो. आणि दुसरी एक शक्यता आहे की तुमचा 19वा हप्ता इथे होल्ड केला जाऊ शकतो. तुम्हाला जेव्हा शेतकरी कार्ड तुम्ही अपलोड करणार तेव्हा तो 19वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो. अशा दोन शक्यता नाकारता येत नाहीत मित्रांनो. मला तर वाटतं की शक्यतो 19वा हप्ता जो आहे तो सर्व शेतकरी लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होऊन जाईल आणि जो पुढचा येणारा 20वा हप्ता असणार आहे त्यासाठी शेतकरी ओळखपत्र असणे बंधनकारक करण्यात येईल. जर मित्रांनो तुम्ही अजूनपर्यंत शेतकरी कार्ड काढलं नसेल तर कंटाळा करू नका, गर्दी जरी असली तरी तिथे जाऊन तुम्ही शेतकरी कार्ड काढून घ्या. कारण की मित्रांनो पुढचा हप्ता तसेच सरकारच्या येणाऱ्या ज्या नवनवीन योजना असतील त्यासाठी शेतकरी कार्ड बंधनकारक असणार आहे. कारण की मित्रांनो शेतकरी कार्ड नसेल तर तुम्हाला सरकारच्या ज्या काही पुढे योजना येणार आहेत शेतकऱ्यांसाठी त्या कोणत्याच लाभ घेता येणार नाही. म्हणून मित्रांनो लवकरात लवकर शेतकरी कार्ड काढून घ्या. आणि याविषयीचे बरेच सारे व्हिडिओ म्हणजे 4-5 व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर लवकरात लवकर ते चॅनलवरती जाऊन बघून घ्या किंवा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून देईल, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.